INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. युवासेना कार्यकारिणी सदस्य निखिल सुनील चौधरी यांच्या हस्ते भीमनगर परिसरातील विविध विकास कामांची भूमिपूजन तथा पाहणी. तसेच प्रामुख्याने दिवाळी सणानिमित्त सदर परिसरातील तब्बल 83 घरांना युवा सेनेच्या माध्यमातून निखिल सुनील चौधरी यांच्यातर्फे स्वखर्चाने रंगरंगोटीच्या माध्यमातून दिवाळी भेट अर्पण. अंबरनाथ पूर्वेकडील जुना 33 नंबर वॉर्डातील भीमनगर परिसरात पादचारी मार्ग, अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन्स, गटारे बांधकाम, पेवर ब्लॉक तसेच सार्वजनिक टॉयलेट तथा बाथरूम कामाच्या भूमिपूजन तथा पाहणी युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य निखिल सुनील चौधरी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढीत करण्यात आले. सदर भूमिपूजन सोहळ्याला भीमनगर परिसरातील असंख्य नागरिक, विशेषतः माता भगिनींची लाभलेली विशेष उपस्थिती हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले. तसेच गत अनेक वर्षांपासून भीमनगर परिसरातील वास्तव्यास असणाऱ्या तब्बल 83 कुटुंबांना पायवाटा, गटारी तसेच दिवाबत्ती, पाणी पुरवठा अशा व इतर अनेक घरालगतच्या नागरी सुखसुविधांसाठी वाणवा असल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्याच अनुषंगाने सदर बाब लक्षात येताच युवासेना कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना प्रभाग दक्षतेअंतर्गत तत्काळ संपर्क साधित सदर नागरी मूलभूत सुखसुविधांबाबत यथायोग्य प्रयोजनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याबाबतच्या सूचना देखील युवासेना कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी यांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना देण्यात आल्या होत्या. त्याच अनुषंगाने सदर वॉर्डातील भीमनगर परिसरातील पादचारी मार्ग, अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन्स, गटार बांधकाम, पेवर ब्लॉक तथा सार्वजनिक टॉयलेट तथा बाथरूमच्या कामाचा भूमिपूजन सोहळा कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वावडीत करण्यात आला.
एक मिनिट निखिल निखिल निखिल.
गत अनेक वर्षांपासूनच्या गंभीर समस्या युवा कार्यकारिणी सदस्य निखिल चौधरी यांच्या प्रशासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने मार्गी लागणार असल्यामुळे सदर परिसरातील असंख्य माता भगिनींनी निखिल चौधरी यांचे मनपूर्वक स्वागत करीत त्यांचे विशेष आभार मानले. तसेच सदर कामाबद्दल कृतज्ञता देखील व्यक्त केली. तसेच निखिल चौधरी यांच्या माध्यमातून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सदर परिसरातील वास्तव्यास असणाऱ्या तब्बल 83 घरांना
आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेने
बाहेरील भागात रंगकाम करण्यात येणार असल्याने सदर प्रभागातील माता भगिनींनी विशेष आनंद व्यक्त करताना दिवाळीपूर्वीच युवा सेनेच्या माध्यमातून तोंड गोड झाल्याची भावना देखील अनेक माता भगिनींनी यावेळेस व्यक्त केली. तसेच निखिल चौधरी यांच्या शुभहस्ते देखील दिवाळीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने सदर परिसरातील तब्बल 83 घरांच्या बाहेरील भागाचे रंगकाम करण्याच्या उपक्रमाचा श्री गणेशा देखील करण्यात आला. तसेच सदर प्रसंगी निखिल चौधरी यांनी ड्रेनेज लाईन्स, बाथरूम व इतर नागरिक सुविधांची प्रत्यक्ष पाहणी करीत नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच ड्रेनेज ब्लॉकेजच्या समस्येबाबत नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तत्काळ संपर्क साधून त्वरित साफसफाई करण्याबाबतच्या सूचना देखील दिल्या. सदर विकास कामांमुळे भीमनगर परिसरातील स्वच्छता, सुविधा तसेच सौंदर्यकरणाला नवीन दिशा मिळणार असून नागरिकांच्या जीवनात लक्षणीय आमूलाग्र सुधारणा होईल असा आशावाद देखील यावेळेस निखिल चौधरी यांनी व्यक्त केला. तसेच आगामी येणाऱ्या दिवाळी सणाच्या सर्व उपस्थित माता भगिनी तथा नागरिकांना शुभेच्छा देताना सदर परिसरातील राहणाऱ्या गोरगरीब नागरिकांची दिवाळी काही अंशी गोड व्हावी याच प्रमुख उद्देशातून दिवाळीनिमित्त युवा सेनेच्या माध्यमातून सदर नागरिक सुखसुविधा तसेच सदर परिसरातील वास्तव्यास असणाऱ्या तब्बल 83 कुटुंबातील घरांना बाहेरून कलर करून देताना दिवाळी रूपी एक भेटवस्तू देत असल्याची मौलिक प्रतिक्रिया निखिल चौधरी यांच्या माध्यमातून देण्यात आली. तसेच प्रभागातील नागरिकांचे आरोग्य, त्यांना मिळणाऱ्या मूलभूत नागरिक सुखसुविधा तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास याच प्रमुख उद्देशात पालिका प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने सदर प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा संकल्प निखिल सुनील चौधरी यांनी यावेळेस केला. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच कल्याण लोकसभा क्षेत्राचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा माजी नगराध्यक्ष तथा कॉन्क्रीट मॅन सुनील चौधरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवा सेनेच्या माध्यमातून असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस युवासेना कार्यकारणी सदस्य निखिल चौधरी यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
शिवसेनेकडनं आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर बालाजी किणीकर साहेब व सुनीलजी चौधरी यांच्या माध्यमातून त्यांचं बारीक बारीक गोष्टींवर लक्ष असतं. तर जेव्हा ते इथे अंबरनाथला आले होते तर त्यांनी मला सांगितलं प्रभागामध्ये कुठल्याही अडचणी असतील तर आता जसं तुम्ही बघू शकता गेल्या एक वर्षापासून या गल्लीला कॉन्क्रिटीकरण किंवा तिथे पेवर किंवा चेकर लादीचा व्यवस्था नव्हती आणि लोकांना खूप इथे प्रॉब्लेम होत होते, म्हणून लोकांनी आम्हाला संपर्क साधला आणि आम्ही त्यांचं काम आजच तातडीने सुरू केलेलं आहे. त्यासाठी मी लोकांचा धन्यवाद इथे व्यक्त करतो. सगळ्या महिला मंडळ इथे जमा आहे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या वतीने आपण इथे काम करतो. शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही अनेक विविध कार्यक्रम करत असतो, पण ही जनसेवा हेच आमचं मेन मोटिव्ह आहे, म्हणून आम्ही हा कार्यक्रम
बोलिए.
पानी का अभी समस्या थोड़ा थोड़ा खत्म हो रहा है हमारा. अभी लाइट, सॉरी सॉरी.
बोलो ना तुम.
अपना गली हमारा रिपेयरिंग करके दे रहे हैं, रोड का थोड़ा रिपेयरिंग करके दे रहे हैं. हाँ, तो वही पानी बताया ना, पानी को मतलब बास आ रहा था थोड़ा, लेकिन अभी क्लियर थोड़ा आ रहा है, लेकिन अभी और थोड़ा सा करके दो.